लोचनी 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 सुख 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 पाहता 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 लोचनी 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 सुख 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 झाले हो झाले हो साजन झाले हो झाले हो झाले हो साजन झाले हो झाले हो झाले हो सुख झाले हो साजनी. रूप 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 पाहता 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 लोचनी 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 सुख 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 रूप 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 पाहता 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 लोचनी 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 सुख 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 झाले हो झाले हो साजन झाले हो झाले हो झाले हो झाले हो झाले हो झाले हो तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. झाले हो सुख झाले हो सुख झाले हो झाले हो साजनी. बहुत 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 सुकृताची जोडी, बहुत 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 सुख सुकृताची जोडी. आ जोडी पण काय निवडली आहे बघा, काय बोलू शकत नाही. हा, माझी तंगडी ह्याच्या हातात, माझी त्यांची तंगडी माझ्या हातात, अशी परिस्थिती झाली नाही काय. आमची पोरगी दिली आहे, पोरगीला भजन आवडत नव्हतं, पण जबरदस्ती लगीन लावून दिलं. पण शेवटी नंतर काय बोलत, तिला सांगितलं होतं तुला बुवाच करून बघून देणार. हा, आता जर हे म्हणतात घरी पाठवणार, मग हे काय करणार? हा, आता या वयात हे काय करणार मला सांगा. एक आधार असतो ना, आणि ते आता या वयात जर माझ्या घरी पाठवला बुवा तर तुमचं काय? हा, माझी पोरगी मला दंड आहे नाही का, म्हणून म्हणतो स्वतः चुकवायचं नाही का. हा, हा रूपाचा अभंग आहे. विटेवरी उभा युगी अठ्ठावीस झाली तरी संत कुठला झाला नाही की त्याला खाली उतरणारा. का? जोपर्यंत कटेवरती हात आहे तोपर्यंत तुम्हाला भीती नाही, नाहीतर एवढ्यात केव्हाच आपण संपलो असतो. पण बघा त्या विठ्ठलाची कृपा आहे आणि विठ्ठलाने आजपर्यंत आपल्याला तरवलं आहे, म्हणून ते कट्टेवरती हात आहेत. उगाच घेऊन बसला नाही. जर कट्टेपर्यंत जर पाणी लागलं ना की तो समजून जायचा सगळा समुद्रच. हा, जसा होता तसा पहिला. हा, म्हणून म्हणतो विट्यावरती उभा आहे. विट्यावरती म्हणतात पुंडलिकाने विट्यावरती उभा केला, पण विटे ती वीट ही कोण आहे ह्याचा कोणी शोध लावला नाही. वीट जी आहे ती कोण आहे? दिंडीर वनामध्ये कोण आला आणि ती वीट कशी विठ्ठलाला मिळाली, पुंडलिकाला कशी मिळाली पहिली, आणि त्याच्यानंतर विठ्ठल त्यावरती उभा राहिलाय. बघा, मुचकुंद राजा होता, तोच हा पुंडलिक आहे. मुचकुंद राजा होता, त्याला तीन शिरं होती आणि इंद्राने त्याची एक एका तोंडाने तो वेद बोलायचा, एका तोंडाने वाईट कर्म करायचा, असं तो ठीक आहे. पण एक तोंड त्याचा त्याचा वेद बोलणार होतं, ते चांगलं होतं. पण ह्या इंद्राने काय त्याचा विचार केला नाही. त्याने काय केलं, गर्दन काटून टाकली त्याची. आणि त्यावेळेला मुचकुंद राजाने शाप दिला, त्याला की तू या दिंडीरवानामध्ये वीट होऊन पडशील. तेव्हा त्याला उशाप नंतर कसा आहे, देवाने किती जरी शाप दिला तरी तो नंतर त्याला उशाप देतो. म्हणून त्यांनी काय केलं, उशाप दिला की या दिंडीरवानामध्ये पुंडलिक येईल आणि पुंडलिक तुझ्या आई वडिलांची सेवा करत असताना त्या विटेने तो आपल्या आई वडिलांचे पाय शेकेल. आणि त्या त्यावेळेला विठ्ठल दिंडीरवानामध्ये येतो. कशासाठी येतो? ही आपल्या रुक्मिणी बाजूला झाली होती, रागाने गेली होती, तिला शोधण्यासाठी तिथे येतो. त्यावेळेला तो पाहतो तिथे, मग तसे तो योग असतो. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर पाहतो तर त्या पुंडलिकाला हाक मारतो की पुंडलिका, अरे मी तुझ्या भेटीसाठी आलोय. त्यावेळेला पुंडलिकाने सांगितलं की तुझी तुला मी आता भेटू शकत नाही, मी आई माझ्या आई वडिलांची सेवा करतोय. बघा, आई वडिलांची सेवा जर असेल तर काही कमी पडत नाही. नाना तानावडे साहेबांचं उदाहरण घ्या, त्यांच्या अजून आई आईला कसे जपतायत बघा. आता मी इथे आल्यावर कळलं ते आम्हाला, त्यांचा आणि माझा परिचय एवढा नाही, पण खरोखर ज्यांनी मातृसेवा केली त्याला कधीही काय कमी पडत नाही, हे लक्षात ठेवा. आणि हेच आजकाल महत्वाचं आहे, पण ते राहिलेलं नाही. म्हणून मुलं वाया जातात. सुरुवातीला अतरंग असतो ना तो सुधारतो, पण सुरुवातीला बाबू केलेला असतो ना तो शेवटी कुठेतरी पाय घसरत घसरतो. आणि प्रेम केला म्हणजे असं नाही, पण आताची प्रेम जी आहेत ना आई वडिलांना फसवतात. खरोखर त्यांचं प्रेम असं प्रेम कोणाचंच नाही बघितलं. आताचं प्रेम करतात ते कितीपर्यंत, साखरपुडा होईपर्यंत. साखरपुडा उद्या आहे की आजच्या मागच्या दारान आपलं हळूच गुल. तसंच यांचं प्रेम नाही, यांचं प्रेम वाढत गेलं. बुवानी चांगलं सांगितलं मागाशी, लग्नानंतर जे प्रेम वाढतं ते खरं प्रेम आहे की नाही. म्हणून म्हणतो हा विठ्ठल ज्या जवळ होता पुंडलिक सेवा करत होता आई वडिलांची. पुंडलिकाने पण काय कमी त्रास दिला नाही आई वडिलांना, पण शेवटी तो सुधारला. म्हणून म्हणतो, नाही तर सगळे सांगतात पुंडलिकाने वीट दिली, पण वीट काय हे कोणालाच माहिती नाही आहे ना. वाचनात आलं पाहिजे ना ते. म्हणून म्हाताऱ्यांका म्हणतात तुम्ही नको आमच्या जोडी, आमचा ट्वेंटी ट्वेंटीच भरा. चंद्रा नाचला की गेला घरी, हा उंदरा ते एक ते कोण कोण काय ते लुंगी डान्स लुंगी डान्स काय करतो ते त्यांचा त्यांकाच कळत, आणि तेच बुवा पाहिजे सगळ्यांना. पण आज खरोखरच परत एकदा तानवडे साहेबांसाठी टाळ्या टाळ्या वाजवा, कारण आज खरोखरच त्यांनी पारंपरिक ही पारंपरिक डबलबारी जपली आहे. आणि ह्या आजपर्यंत मी का पाहिलं नाही की ह्या वाढदिवसानिमित्त कोणी डबलबारी ठेवलेली, प्रथमच व्यक्ती मी बघतोय. आणि खरोखरच उद्योगपती असून आणि शिक्षिका पत्नी असून सुद्धा हा जो हरिनाम जपताय त्या हरिनामासारखा पवित्र कार्यक्रम कुठला नाही. बघा, त्यांना काही कमी पडू देणार नाही ईश्वर, खरोखर सांगतो तुम्हाला. आणि ह्या भजनाने कोणाची पाठ सोडली नाही. कितीही नाचू दे, चंद्रा येऊ दे, उंदरा येऊ दे, ट्वेंटी ट्वेंटी येऊ दे, नाही तर उद्या टेन टेन येऊ दे, दांड काढून एकाक मारू दे, पण शेवटी या जागेवरच येणार हरिनाम. येणार की नाही सांगा? खोटा असत तर सांगा तसा, पण या हरिनामा या हरिनाम कधीही वाया जाणार नाही. म्हणून बघा, जन्माला बाळाला बारशाला भजन, लग्न झालं पूजा घातली पूजेला भजन, परत त्याला नातवंड झाली परत भजन, आणि शेवटी सुद्धा भजन. हे झाले प्रकार कसले आणे जाण्याचे. पण आज हा जो मधला काळ आहे ते दाखवून दिला तानवडे साहेबांनी की वाढदिवसा दिवशी सुद्धा भजन करा, तुमचं आयुष्य उदंड आयुष्य लाभेल तुम्हाला. आणि ह्या हरिनामासारखा पवित्र कार्यक्रम नाही. बघा श्रोतेजन श्रवण भक्ती बुवाने सांगितले खरोखरच श्रेष्ठ आहे का? विनामूल्य आहे ना ती. आम्ही जरी काय म्हटलं तर गाडी खर्च घेणार, हा नाही अगदी असंच नाही येणार नाही का? म्हणून पण त्याने ते बघा बिचारे रात्र रात्र जागून ते हरिनाम ऐकतात, त्यांनाच त्याचा खरं खरं फळ मिळतं बघा. म्हणून म्हणतो बहुत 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 सुकृताची जोडी, बहुत
सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
म्हणून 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 विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत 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 सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
म्हणून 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 विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा. झाले हो
झाले हो झाले हो
झाले हो सुख झाले हो झाले हो
सुख झाले हो सुख झाले हो
साधनी. सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
बाप रखुमादेवीवर,
बाप रखुमादेवीवर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
बाप रखुमादेवीवर,
बाप रखुमादेवीवर,
बाप रखुमादेवीवर,
बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर.
तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा.
झाले हो झाले हो साजनी,
झाले हो सुख
झाले हो झाले हो साजनी, झाले हो सुख झाले हो सुख झाले हो
झाले हो झाले हो झाले हो साधनी.
माझा
भागा भागा भाता लोचनी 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 सुगा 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 बर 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 भाता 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 लोचनी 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 सुगा सुगा सुगा
झाले हो झाले हो
झाले हो सुगा
झाले हो झाले हो
झाले हो झाले हो झाले हो साधनी साधनी साधनी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.